Hello friend, welcome back to my channel. Friend, आज जो प्रोजेक्ट आपण पाहणार आहोत तो आहे उलनवर खलबत्ता. आणि मागे आपण खलबत्त्याचा एक प्रकार पाहिलेला आहे, हा दुसरा प्रकार या ठिकाणी घेतलेला आहे. दुसरा जो प्रकार आपल्याला करायचा आहे तो राऊंड शेपमध्ये घ्यायचा आहे, गोल शेपमध्ये हा खलबत्ता आपल्याला करायचा आहे. हा जो व्हिडिओ आहे तो प्लीज लाईक करा, जॉईन व्हा आणि मेंबर व्हा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करा. आणि आत्ता सध्या चॅनलवर जे कोणी नवीन असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे जे प्रोजेक्ट आहे त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. स्टार्ट करत आपण या कामाला. हे जे आहे हे कट करून घेतलेलं आहे, प्लेटच्या मापाने हे माप घेतलेलं आहे आणि कट केलेलं आहे. आणि हे लहान मोठ्या साईजमध्ये कट केलेले आहेत. हे जे पुट्टे आहेत ते वर्तुळच घेतलेले आहेत, फक्त लहान मोठ्या साईजमध्ये हे वर्तुळ कट करून घेतलेले आहेत या शेपपर्यंत. पुढे हे जे वर्तुळ आहे ते खलबत्ता जो आहे त्याच्यासाठी हे वर्तुळ घेतलेले आहेत. फॅब्रिक ग्लू घेतलेला आहे, 12 नंबर क्रोशे सुई घेतलेली आहे, उलन घेतलेली आहे ब्लॅक शेडची. स्टार्टिंगला आपल्याला हे जे आहे याच्यावर काम करायचं आहे, हे चिटकवून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित चिटकवूनच आपल्याला पुढे जायचं आहे. चिटकवण्यासाठी फॅब्रिक ग्लू घेतलेला आहे. आणि याच्यावर हे पूर्ण चिटकवून झाल्यानंतर याच्यावर वजन ठेवायचं आहे आपल्याला, सुकण्यासाठी ठेवून द्यायचं आहे.
3 पार्ट या ठिकाणी घेतलेले आहेत. पुठ्ठ्याचे 3 पार्ट या ठिकाणी एकाच शेपमध्ये असे घेतलेले आहेत. आपण पहिला जो प्रकार पाहिला त्याच्यामध्ये जसं काम केलं तर सेम तेच काम या ठिकाणीही केलेलं आहे. पायावर वजन ठेवूयात आणि पुढे हे जे आहे याचं काम पाहूयात आपण. हेही चिटकवून घ्यायचे आहेत. लहान मोठ्या साईजमध्ये हे वर्तुळ घेतलेले आहेत. सुरुवातीला लहान साईजचे वर्तुळ कट केलेले आहेत, नंतर आकार वाढत गेलेला आहे या वर्तुळाचा. हे व्यवस्थित चिटकवूनच आपल्याला पुढे जायचं आहे. प्रत्येक वर्तुळ चिटकवून घ्यायचं आहे. शेप वाढवत आणलेला आहे प्रत्येक वर्तुळामध्ये.
शेप पाहतच, आकार पाहतच हे वर्तुळ घेतलेले आहेत. हा जो खलबत्ता आपल्याला तयार करायचा आहे तो पहा, या पॉइंटला आपले जे वर्तुळ आहे ते कंप्लीट झालेले आहेत. या पॉइंटला शेप वाढवतच हे काम केलेलं आहे. याच्यावरही वजन ठेवून द्यायचं आहे चिटकवण्यासाठी. हे सुकण्यासाठी साईडला ठेवून देऊयात. पुढे हे जे आहे यालाही तेच रिपीट करायचं आहे आपल्याला. तर खालील जो शेप आहे तो हा आहे. प्रत्येक वर्तुळ शेप पाहतच घेतलेला आहे कट करून. हा जो शेप आहे तो सुरुवातीला मोठ्या साईजमध्ये हा शेप घेतलेला आहे, नंतर हळूहळू कमी कमी करत हे जे वर्तुळ आहे ते कमी कमी शेप घेतलेला आहे. सुरुवातीला मोठ्या साईजमधले वर्तुळ ठेवलेले आहेत. हा जो बत्ता आहे बत्त्यासाठी हे घेतलेला आहे.
बट्ट्याचा शेप पाहतच वर्तुळाचे जे पुठ्ठे आहेत ते आकार पाहतच घेतलेले आहेत. व्यवस्थित हे चिटकवूनच आपल्याला याच्यावर काम करायचं आहे. प्रत्येक शेप व्यवस्थित पाहूनच चिटकवत जायचं आहे. पहा, या पॉइंटला आपलं काम आलेलं आहे. शेप पाहतच वर्तुळाची संख्या ठरवलेली आहे. शेवटच्या पॉइंटपर्यंत आपलं काम चाललेलं आहे. पहा, या पॉइंटला आपलं जे काम आहे ते कंप्लीट आहे या पॉइंटला, आणि हेही सुकण्यासाठी ठेवून द्यायचं आहे.
पहा, या पॉईंटला आपले हे जे पार्ट होते चिटकवलेले ते तयार आहेत काम करण्यासाठी. इथून पुढे काम करायला सुरुवातीला आपण याचं काम पाहूया. जसं आपण पहिला जो खलबत्ता तयार केला तसाच हाही करायचा आहे, फक्त स्टेप बदललेला आहे. एकाच दिशेनं उलन घेऊन एकाच दिशेनं उलन घ्यायचे आहे आणि लॉक मारत जायचं आहे. उलन व्यवस्थित करूनच पुढे जायचं आहे. व्यवस्थित उलन करूनच पुढे जायचं आहे. गोल राऊंडमध्ये हे काम कंप्लीट करायचं आहे. प्रत्येक वेळेला तिळे काढतच पुढे जायचं आहे. तिळे काढूनच पुढचं काम करायचं आहे. फक्त याचा जो शेप आहे तो सर्कल शेपमध्ये आपण हा प्रोजेक्ट घेतलेला आहे. कंप्लीट करून घेऊयात आपण हे काम. एकाच दिशेनं उलन घेऊन लॉक मारत जायचं आहे. कंप्लीट करून घेऊयात या पॉईंटपर्यंत. आणि या पॉईंट आत्ता आपण या पॉईंटला स्टॉप करूयात हे काम, कारण व्हिडिओ खूप मोठा होत चाललेला आहे. भेटूयात पुढील भागात, तोपर्यंत बाय, thank you.